राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा, कांद्याच्या बाजारभावात काही बाजारभावात सुधारणा. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. त्या अगोदर आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवांनी कांद्याचे बाजारभाव दररोज जाणून घेण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. सुरुवात करतो, आज पटापटा भाव बघू. मित्रांनो, कोल्हापूर बाजार समिती 1985 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 2000 रुपये जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती अकोला 2000 रुपये हा जास्तीत जास्त भाव या ठिकाणी सध्या सुरू आहे. चंद्रपूर गजवड 270 क्विंटल आवक होऊन 2200 रुपये. मुंबई कांदा बटाटा मार्केट 7602 आवक होऊन 1800 रुपये. विटा 40 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2000 रुपये. जुन्नर ओतूर चिंचवड जातीचा कांदा 8645 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2001. जुन्नर नारायणगाव चिंचवड जातीचा कांदा 38 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2000. सोलापूर येथे कांदा जास्तीत जास्त 2200 रुपये. नागपूर येथे लाल कांदा जास्तीत जास्त 1800 रुपये. त्यानंतर सांगली फळ भाजीपाला लोकल कांदा जास्तीत जास्त 1900 रुपये. पुणे येथे लोकल कांदा जास्तीत जास्त 1800 रुपये. त्यानंतर वडगाव पेठ येथे लोकल कांदा जास्तीत जास्त 2000 रुपये. त्यानंतर वाई येथे लोकल कांदा जास्तीत जास्त 2000 रुपये. त्यानंतर शेवगाव नंबर 1 जातीचा कांदा जास्तीत जास्त 1900 रुपये. त्यानंतर कल्याण नंबर 1 जातीचा कांदा जास्तीत जास्त 1900 रुपये. त्यानंतर नागपूर येथे पांढरा कांदा जास्तीत जास्त 2000 रुपये. त्यानंतर अहिल्यानगर येथे उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1800 रुपये. त्यानंतर राहुरी वांबोरी उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1800 रुपये. त्यानंतर कळवण उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1911 रुपये. त्यानंतर कोपरगाव उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1801 रुपये. त्यानंतर पिंपळगावपासून उन्हाळी कांदा 1971. लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.